विद्यार्थ्यांसाठी भाषण, गुरुपौर्णिमा. सर्वांना नमस्कार. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार. गुरु म्हणजे मायबाप. गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. माझे नाव आहे. आज गुरुपौर्णिमा. या निमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी महान ऋषी गुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षक असतात, जे भावी पिढी उत्तम घडविण्याचे कार्य करतात. गुरूंना वयाचे, रूपाचं, जाती धर्माचं बंधन नसतं. गुरु आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरूंचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके महान आहे. शेवटी मला म्हणावेसे वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.